करायला चला, आता चला हो मतदान करायला चला, हो मतदान करायला चला.
आता चला
ऐका हो ऐका, ऐकलात का मंडळी? ऐका हो ऐका, मतदानाला दोन बायका. आम्ही भोकरचे राहणारे, सुप्रसिद्ध गोष्टी सांगणारे. आमच्या गोष्टी ऐकून तुमच्या डोक्यावर फुटतील दोन शिंग, शिंगावर बसले दोन कावळे, कावळ्याने घेतला झोका. आता तुम्ही आमची गोष्ट ऐका. नमस्कार मंडळी, संकल्प अकॅडमी भोकर तर्फे जागतिक मतदान दिनानिमित्त हे सविनय सादर होत आहे मतदान जनजागृती पथनाट्य.
हो हो पथनाट्य, हो हो पथनाट्य. मतदार म्हणून नाव नोंदवा,
मतदार म्हणून नाव नोंदवा,
मातृभूमीची शान वाढवा,
मातृभूमीची शान वाढवा.
मतदार म्हणून नाव नोंदवा, मातृभूमीची शान वाढवा. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला,
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
निवडणूक आली तुमच्या दारी,
निवडणूक आली तुमच्या दारी,
पाच वर्षाची आहे ही वारी,
पाच वर्षाची आहे ही वारी.
निवडणूक आली तुमच्या दारी, पाच वर्षाची आहे ही वारी. चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला,
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
आता चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला,
चला भाऊ मतदान करायला हो, चला भाऊ मतदान करायला.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
अरे मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
अरे मतदार
लोकशाहीचा धागा हो. सर्वप्रथम या पथनाट्याचा दृश्य क्रमांक एक पहा.
दगडू साहेबांचा,
फलानी बाई तुम आगे बढ़ो,
खुर्दा पाटीलचा,
चिल्लर पार्टीचा,
जब तक सूरज चांद रहेगा,
हमारा नेता कैसा हो,
खुर्दा पाटीलचा.
येऊन येऊन येणार कोण?
नमस्कार, मी फलानीबाई, चिल्लर चिल्लर पार्टीची उमेदवार. या वर्षी होणाऱ्या इलेक्शन मध्ये उमेदवार म्हणून उभी आहे. महिलांचा विकास हाच माझा ध्यास. एक महिला दुसऱ्या महिलेला समजू शकते. जर तुम्ही मला भरपूर मताने जिंकून आणले तर मी प्रत्येक महिलेला तिचे अधिकार देईन व त्यांच्या हक्कासाठी लढेन. गावाचा विकास करेल, छान रोड पाण्याची सोय करू.
जर तुम्ही माझ्या मला जिंकून आणल्यास मी सर्व जनतेला चांगली सोय करू.
आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करू.
मी शेतकऱ्यांना माझ्या पक्षाकडून एक एक एकर जमिनी मोफत देऊ.
आम्ही मुलांचे शिक्षण मोफत करू.
मी सर्व मुलांना घरी बसल्या नव्वद टक्के मार्क मिळवून देऊ.
आम्ही घर बसल्या नोकरी देऊ.
मी घर बसल्या कर्मचाऱ्यांना पगारी देऊ.
आम्ही प्रत्येक घरी एक मोटरसायकल देऊ.
आम्ही प्रत्येक घरी एक हेलिकॉप्टर देऊ.
साहेब, लई महाग आहे.
असं काय, महिन्यातून फक्त एकदाच दाखवू.
आम्ही प्रत्येक मतदारास पाचशे रुपये देऊ.
आम्ही माझ्या पक्षाकडून प्रत्येक मतदारास दोन दोन हजार रुपये देऊ. माझ्या का कार्यालयात दारू, चिकन, चकना, मटन हे सर्व काही आयोजित केलं आहे. मला मतदान करा आणि या सेवेचे सर्वजण लाभ घ्या.
काय रे पोरा, किती तास?
बारावीच पास.
वोटर I D काढलास काय?
मतदान करायची की यावर्षी?
आमच्या आमच्या कार्यालयात दारू, च- चकना, मटन या सगळ्याची सोय केली. आमच्या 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 आम्हाला वोट कर आणि सगळी सोय घे.
काय आणखी आणि
नको, राहू दे, राहू दे आता.
ना मुझे रोके ना किसी ने रोका.
वोट फॉर फलानी बाई.
इकडं मग इकडं कर.
आवाज तिथे ठेवा म्हणाला, हे आवाज.
चालते मग, चालते, ठेवून टाक, ठेवून टाक.
त्याला कसं व्हायलंय?
चालते, चालते.
पाहिलं मंडळी, काय अवस्था झाली माझ्या देशाची. आज ही अशी उमेदवार ही निवडणुकीला उभी टाकतात. आणखी किती दिवस आपल्याला मूर्ख बनवणार आहे? जेव्हा निवडणूक येते तेव्हा तुमच्या गावी येतात आणि नंतर तोंड सुद्धा दाखवत नाही.
परिषदेच्या वतीने
मी एक विद्यार्थी, मला अठरा वर्ष सुद्धा पूर्ण झाले नाही, तरी मी ह्यांच्याकडे बघून सांगू शकते की शंभर टक्के दगा देणारच. भविष्यात घोटाळा करणार म्हणजे अहो, हे सगळ्यात नुसतेच पण करायच्या नावानं
हा eight double zero seven five two nine double four eight.
निवडणूक येते तेव्हा ते तुमच्या दारी आणि नंतर तुमच्या पाठीवर स्वारी.
Eight. हो.
हा आजचा योग.
सुरेश सरपे.
वाटतं तरी का की याचे वय असेल म्हणून.
नाही, भोकर.
यांच्या ह्या जिंकण्याच्या स्पर्धेमध्ये आजच्या भारतीय युवकाचे काय हालत आहे, काय होणार माझ्या देशाचे?
आला आला कॉल आला. हो.
म्हणून मी माझी सर्व- तुम्हा सर्वांना विनंती आहे की तुमचे मोलाचे मत हे योग्य उमेदवारालाच द्या, जेणेकरून आपल्या गावाचा, जिल्ह्याचा आणि
भोकरचे आहे. हा हा एकच आहे. सुरेश सरपे, सरपे, सरपे.
लोकशाहीचा
हा, thank you sir, thank you.
आता या पथनाट्याचा दृश्य क्रमांक दोन पहा.
आदरणीय राजकुमार
दिया ए ढवळे, इकडून चल चल दिया.
ए माझ्या येला आता जरा बस इथं.
आलो ना ना, तुम्ही बसा.
काय रे ते आपल्या काल गावात ते फलानी बाई दगडू साहेब आलते म्हणे.
हो, आलते म्हणा, काय काय देणार आहेत म्हणे.
अरे गत वर्षी बी आलते ना, काहीच केलं नाही. मी ह्या वर्षी तर ठरवलं आता मतदानच करायचं नाही.
हो ना ना, यावर्षी आपण मतदानच करू ना.
काय रे, तुझी लेक होती की या वर्षी बारावीला?
हो, काय होते कितीच आता?
बाबा बाबा, मी बारावी पास झाले.
काय म्हणली तू?
अहो बाबा, मी बारावी पास झाले.
अरे माझ्या तुझी लेक बारा बारावीला गेली, अठरा वर्ष पूर्ण झाले, हिचं लग्न लावून टाकायचं या उन्हाळ्यात एकदाच.
हो ना ना आता पुढच्या उन्हाळ्यात पोरग पोरग बघूत आणि हिचं वाजून देऊ.
हो जमते.
ना तुमची पुतणी होती की हो?
आहे की शिकून लई पुढे गेली रे ती नवी.
म्हणजे काय शिका जोगती दिसणार चली बा.
सगुना, इकडे काय करत आहेस तू? मी बारावी पास झाले. कॉंग्रॅच्युलेशन. आता पुढे शिक तू. हो, मी पण बाबाला तेच म्हणत आहे, पण ते लग्नाचं म्हणत आहेत. मी बोलते बाबाला. नाना, इकडे काय करत आहेस तू?
आम्ही बसल्या होत्या असंच आता.
चला ना मतदान करायला.
यावर्षी तर आम्ही ठरवलं की मतदानच करायचं नाही.
का?
काय ते गत वर्षी येतात, काहीच करत नाहीत गावात, असं तसं म्हणतात. हे तसेच आहे ते खड्डे, हे रस्ते.
नाना, मतदान करायला पाहिजे. मतदान केल्याने लोकशाही बळकट होईल. जर आपण मतदान केले तर चांगला उमेदवार जिंकून येईल. नंतर तो आपल्याला आपल्या गावातल्या सर्व समस्या दूर करेल.
गत वर्षी तर असंच म्हणलेत, पण काहीच केले नाही.
तेव्हा तुम्ही पैशाला बघून मतदान दिलं होतं, आता माणसाला बघून मतदान द्या.
हो ते पण बरोबर आहे. ह्यावेळेस माणसाला बघून दिलं ते खड्डे, रस्ते, पाणी ते येईल का बरोबर सगळं?
हो, सर्व समस्या सुटतील.
बघ मग चला आपण जाऊ मतदान करायला.
आज ते पैसे देतात म्हणजे उद्याला शंभर टक्के भ्रष्टाचार करणारच. जर आपण मतदानच केले नाही तर लोकशाही धोक्यात येईल. एका योग्य उमेदवार जिंकून येईल, नंतर तो आपल्याला त्रास देईल. शेतात पिकणाऱ्या प्रत्येक मालाचा चांगला भाव असेल तर मतदान करा. मतदान करणे हा आपला हक्क आहे. चला तर मग मतदान करायला. आता चला हो मतदान करायला चला. आता चला हो मतदान करायला चला. आता चला हो मतदान करायला चला.
जसं आपण म्हणतो आपली संस्कृतीमध्ये,
आता या पथनाट्याचा दृश्य क्रमांक तीन पहा.
झाशीची राणी तू, जगत जननी तू, मावळ्यांची भवानी
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ले पिंट्या, कुठं आहेस रे? ये.
आलो तात्या.
ओम शांती, ओम शांती.
ए तेड्या, कोणती शांती रे?
का रे?
हा शांती कुठं आहे शांती?
का रे, का टवाळ्या करायला? आज मतदान आहे ना हो, मतदान केला का?
नाही.
अरे तुम्ही आजकालची तरुण पोरं तर मतदान करायला पाहिजे ना हो. का मतदान करायला जात नाही? चल हो, मग मी चल, मला सोड बरं तिथपर्यंत.
मलाच काम लाव. काय मतदान मतदान लावलं या वयात? मरकी घरी.
अरे मला मया या हाड लंगड्या कुळावणी या देशाची हालत नाही करायची, म्हणून मतदान करायला चल रे.
बरं तात्या.
सासरे बुवा, ओ सासरे बुवा, मी जाऊन येते.
कुठे चालली असून बाई?
मतदान करायला चालले मी.